आपलं आयुष्य धकाधकीचं आणि अनिश्चिततेनं भरलेलं आहे मित्रांनो. केव्हा आणि कोणासोबत काय घटना घडेल हे इथं काहीही सांगता येत नाही. अनपेक्षित घटनामुळे होणारं नुकसान टाळण्यासाठी लोक विमा पॉलिसी घेतात, परंतु खरेदी करण्यासाठी सर्व लोकांकडे पुरेसे पैसे नसतात. सरकारने 2015मध्ये प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना सुरू केली. ही एक अपघात विमा पॉलिसी आहे. या पॉलिसीद्वारे अपघातात मृत्यू व गंभीर दुखापत झाल्यास तुम्ही सरकारकडे क्लेम करू शकता. 18 ते 70 वर्ष वयोगटातील कोणताही भारतीय नागरिक या योजनेचा लाभ घेऊ शकतो. मित्रांनो, योजनेअंतर्गत दरवर्षी 20 रुपये प्रीमियम भरावा लागेल, जे तुमच्या बँक खात्यातून ऑटोमॅटिक डेबिट होईल. दुर्घटनेत मृत्यू झाल्यानंतर किंवा पूर्णतः विकलांग झाल्यानंतर 2 लाख पर्यंतचा क्लेम मिळतो. दुर्घटनेत काही प्रमाणात विकलांग झाल्यानंतर 1 लाख रुपयापर्यंतचा क्लेम मिळू शकतो. या योजनेसाठी तुम्हाला अर्ज करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक मिळेल. त्या लिंकवर जाऊन तुम्हाला योजनेचा फॉर्म डाउनलोड करावा लागेल. तुमची योग्य माहिती त्यात टाकावी लागेल. तुम्हाला तुमच्या बँकेच्या शाखेत जाऊन संबंधित कागदपत्र आणि फॉर्म सबमिट करावा लागेल. माहिती चांगली आहे मित्रांनो, गरजू लोकांनाही याचा लाभ मिळू शकतो. चॅनेल आपल्या सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.